नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आणखी दोनशे वीस महसूल मंडळीमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि ते कोणते जिल्हे आहे त्याचे आपण अपडेट घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, दोन हजार अठरामध्ये दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती एकशे एक्कावन्न तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला होता. परंतु जसे दोनशे अडुसष्ट मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि सवलती देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर ज्या महसूल मंडळामध्ये अंतिम पैसेवारी म्हणजे पन्नासपेक्षा जास्त पैशापेक्षा कमी असलेल्या एकशे एकतीस गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून आठ सवलती निर्माण झाल्या होत्या. परंतु त्या धर्तीवरच एक हजार एकशे एक हजार एकवीस मंडळे आणि चाळीस तालुक्यातील दोनशे एकोणचाळीस मंडळी व्यतिरिक्त दोनशे वीस मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या या वसविण्यात आलेले हे तंत्र वसविण्यात आलेले आहेत की तसेच या ठिकाणी पर्जन्यमान क यंत्रही बंद अवस्थेत आहेत. राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती लक्षात घेता आपण या ठिकाणी मुस्का दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर स सगळ्यात महत्त्वाचं त्या विभागाकडे आपण जाऊया. तर जिल्हे जिल्हे आहेत पंधरा, दहा आणि सत्तावीस, तालुके आहेत चाळीस, अकरा, एकशे एकोणनव्वद, मंडळे आहेत तेवीस, तेवीस पॉईंट नऊ, एक हजार तेवीस. तर राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाणीपुरवठा पाणीपुरवठा, चारा, ऊर्जा आणि अन्य बाबींवरती शासन गंभीरपणे विचार करत आहेत. या सर्व बाबींवरती आपण मंत्रिमंडळ उपसमिती चर्चा झाली व या विभाग तर विभाग सदृशी परिस्थितीला तोंड देण्या देण्याचं काम करत आहे. शेतकऱ्यांना लवकरच दुष्काळ परिस्थिती संबंधित सवलतींचा लाभ सुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर ते हीच परिस्थिती लक्षात घेऊन मंत्रिमंडळ उपसमितीने उर्वरित मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता या दुष्काळ जाहीर झालेला आपण विभागांचे नाव सुद्धा पाहून घेणार आहोत. त्या अगोदर ती खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये एक हजार एकशे एकवीस मंडळ मंडळामध्ये स्थापन करण्यात आलेली महसूल मंडळी ज्या चाळीस तालुक्यांमध्ये एक हजार एकवीसमध्ये वगळता वगळण्यात आलेली होती. जून ते सप्टेंबर या कालावधी एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी असलेल्या आणि उर्वरित ठिकाणी पर्जन्यमान यंत्र बसवण्यात आलेल्या महसुली मंडळात अंतिम पैसेवारी पन्नासपेक्षा कमी असलेल्या गावांमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ते जिल्हे आता आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओ चला तर मग आपण त्या जिल्ह्यांकडे वळूया. त्या गावा त्या नागपूर जिल्ह्यामध्ये ते बावीस गावं हे पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वर्धामध्ये आठ आठ गावं पात्र करण्यात आलेली आहे. चंद्रपूरमध्ये तेवीस, धुळेमध्ये एकोणीस, जळगावमध्ये बावीस, अहमदनगरमध्ये अकरा, पुणेमध्ये चौतीस, सांग सांगलीमध्ये चौदा, कोल्हापूरमध्ये तीन, सोलापूरमध्ये बेचाळीस, सतरा आणि सातारामध्ये बारा जा गावं पात्र ठरवण्यात आली. त्याच्या अगोदर आपल्याला ही जिल्ह्यांची यादीसुद्धा आली होती, पण त्याच्यामध्ये गावांची संख्या ही कमी प्रमाणामध्ये होती आणि आता पुन्हा नोंद करण्यात आलेली आहे. अंतिम आणेवारीमध्ये हा डिसिजन घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट कमेंट करा, नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात येणार. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.